त्यानंतर पेन्शन याच्यामध्ये आपण जे आहे विद्यार्थी दोन ऑक्टोबर हा पण साजरा करतो. त्यानंतर वार्षिक सर्वसाधारण पण घेतो. मोठ्या संख्येने लोक या ठिकाणी हजर राहतात. एवढे वयोवृद्ध आजारी असतात त्याचा सगळ्या आता हा शिक्षक असो किंवा नॉन टीचिंगचे लोक असो, यांची पेन्शन आपण तुमच्या कॅम्पोच्या लेवलला काढता येते. मग त्यांना आम्हाला बोलावून घेतलं मिटिंगला आणि त्यांनी सांगितलं की तुम्हाला आम्हाला मदत करावं लागेल. प्रत्येक तालुका अध्यक्ष या ठिकाणी येऊन त्यांना मदत केली तर काय, तर सगळ्यांची यादी आम्ही दिली, सगळ्यांचा पी पी ओ नंबर दिला, सगळ्यांचे फोन नंबर दिले, सगळ्यांचे खाते नंबर दिले आणि तो पंधरावा सेल व्यवस्थित चालू झाला. आणि दर महिन्याच्या एक किंवा पाचच्या आत ही पेन्शन व्हायला लागली, सगळे आनंदी होते. आणि त्याने खरं अभिजित चौधरी साहेबांना प्रयत्न करून हा सेल महाराष्ट्रात कुठंच नाहीये, तो इथं झालेला आहे. आणि ह्या सेलमध्ये बंद करायचं आदर साहेब सीओ म्हणून आले, त्यानं प्रयत्न केला की हे कशाला सेल काढला, पुन्हा बंद करा, पुन्हा रेकॉर्ड सगळं पाठवलं. मी बरेच वेळाला विनंती केली, साहेब मला हा सेल चालल्यामुळं बऱ्याच लोकांचे एक ते पाच तारखेमध्ये पेन्शन होतात आणि सगळे लोक खुश आहेत पेन्शनर. आणि असं म्हणलं तरी त्यांना ऐकलं नाही, ते सगळं रेकॉर्ड पुन्हा तालुक्याला पाठवलं. मग त्यावेळेचे आपले बापट या ठिकाणी एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी पासून ही संघटना स्थापन झालेली आहे. या संघटनेमध्ये आजपर्यंत नऊ हजार पेन्शनर आहेत. त्यामध्ये शिपायापासून deputy collector, doctor, engineer, जज, S I, A C P हे सगळे पेन्शनर आमच्या या याच्यामध्ये आहेत. आणि बरेच वेळेला या कार्यक्रमामध्ये ते सहभागी होतात, देणग्या देतात, त्याच्यामुळे हा कार्यक्रम चालतो. कारण कुठेही उत्पन्न आम्हाला शासनाचं नाही आहे, आम्ही आमचेच गोळा करून तो कार्यक्रम साजरा करत असतो. आता या ठिकाणी आम्हाला स्वतःला जागा पण नाही आहे, म्हणजे खाली बसायला, कारण ज्येष्ठ नागरिक यांना वर चढता येत नाही. तर आम्ही विरुंगळा केंद्र म्हणून त्या ठिकाणी शासनानं पत्र काढलेले आहे. अनेक पत्र मी या ठिकाणी जिल्हा परिषदला गेलेले दिलेले आहे. दोन हजार एकोणीसला जिल्हा परिषदमध्ये याच्यामध्ये जी बी मध्ये ही मान्यता दिली. त्यावेळेचे अध्यक्ष होते डोणगावकर मॅडम, त्यांनी स्वतः जी बी मध्ये आमच्या हे जे आहेत मधुकर वालतुरे हे सदस्य होते, त्यांनी हा प्रश्न मांडला की पेन्शनर ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांना बसायला कुठे जागा नाहीये, एवढी मोठी संख्या पेन्शनरची असताना त्यांना स्वतंत्र एक रूम आम्हाला द्यायला पाहिजे, पण ती मिळाली नाही. ते जी बी मध्ये सुद्धा मंजूर झालं, सत्तावीस जून मध्ये सुद्धा मंजूर झालं, ते पत्र मी तुम्हाला देतो या ठिकाणी. आणि स्थायीला पण मंजूर झालं, पण ते अजूनही आमचं एकोणीस पासून आम्हाला जागा मिळाली नाही. शासनाचं पत्र आहे की आता विरुंगळा केंद्र म्हणून ज्येष्ठासाठी बसायला जागा मिळावी, तर यासाठी आमचे प्रयत्न चालू आहे. सर, तुम्ही आल्यापासून खरोखर जिल्हा परिषदमध्ये पेन्शनरचे काम चांगले होतात होत आहे. या मागच्या वेळेला थोडंसं दृश्य लागली होती. काही लोकांचं कॅम्पो साहेबांचं म्हणणं आलं की तुम्ही हा सेल कशाला काढला, हे बंद करायचा. आम्हाला भीती वाटली, कारण पहिले जे अभिजित चौधरी साहेब होते, कारण या तालुक्याचं पेन्शन आज होईल तर तो दुसरं पंधरा दिवसात होणार असं या ठिकाणी लांबण लांबीवर चालायचं. मग त्याच्याकरता आम्ही शिवसाहेबाला तेव्हा भेटलो एकोणीसशे पंधरामध्ये आणि त्यांना ही सगळी कहाणी सांगितली की या ठिकाणी बजेट आलं तरी त्या पेन्शनरचे, विशेष शिक्षकांचे पेन्शन वेळेवर होत नाही, मग याच्यासाठी काही पर्याय करता येईल का? त्यावेळचे चव्हाण साहेब होते, त्यांनी आम्हाला
नहीं, आज पेंशन डे के उपलक्ष्य में यहाँ पे पेंशन संगठना है, उन्होंने ये कार्यक्रम आयोजित किया था मौलाना आज़ाद अपने संस्थान में। तो उसमें ऑलरेडी बड़ी संख्या में लोग उपस्थित रहे, उनके बहुत सारी विषय आड़ी अड़चने उन्होंने अपने लेवल पे बताया है। एंड जिला प्रशासन प्रशासन के लेवल पे हम उस पर ऑलरेडी काम कर रहे हैं। संगठना का ऑलरेडी हमारे पास में सहयोग है, सहकार्य है। एंड उनके दो चार विषय थे कि एक जिला प्रशासन या जिला परिषद के लेवल पे एक उनको कक्ष चाहिए, तो हम नवीन बिल्डिंग में उसको उपलब्ध करवाएंगे। इसके साथ में ही कुछ ऐसे विषय हैं कि कई व्यक्ति के पेंशन अभी तक सैंक्शन नहीं हो पाई है, तो उस पर भी हम काम कर रहे हैं। जिला लेवल पे ऑलरेडी जिला परिषद में पेंशन सेल काम कर रही है, उसके माध्यम से हम लोग त्वरित कैसे व्यक्तियों को पेंशन दे पाए जो रिटायर्ड होने वाले हैं उनको, और उनकी प्रोसेस कैसे तुरंत स्टार्ट हो पाए रिटायरमेंट के आसपास, तो उसको हम इंश्योर कर रहे हैं। एंड then सभी हमारे कर्मचारी हैं, उनको जल्दी से जल्दी पेंशन मिले, न्याय मिले और उनको अपनी सेवा समाप्ति के बाद में, सेवा पूर्णता के बाद में उनको लवकर लवकर पेंशन मिले, इसके लिए जिला प्रशासन ऑलरेडी तत्पर है। उसके लिए और भी लक्ष्य देके हम लोग काम करेंगे। Thank you.
या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे सतरा डिसेंबर आम्ही हा साजरा करतो. या पेन्शनर डेमध्ये की सतरा डिसेंबरलाच का करतो की या ठिकाणी सतरा डिसेंबरला त्यावेळेचे D S Nakara chief officer आणि चीफ जस्टिस चंद्रचूड यांनी असा निर्वाळा दिला की पेन्शनर हा पेन्शनरचा हक्क आहे, त्यांना तो मिळालाच पाहिजे. आणि त्यापासून आपला हा पेन्शनर डे पूर्ण भारतभर साजरा होतो. हा आनंद उत्सव आहे. पेन्शनरचे प्रश्न सुटले जातात. बरेच प्रश्न आमचे आहेत ते मार्गी लावलेले आहेत. सी ओ साहेबांना आता या ठिकाणी जागेबद्दल तुमच्यासमोर झालं, त्यांनी सांगितलं मी जागा नक्की पेन्शनरच्या असोसिएशनला देतो आणि हे आमचं चालू आहे. आणि ह्या दरवर्षीप्रमाणे आमचे कार्यक्रम जे असतात ते या ठिकाणी पेन्शनर डे, वार्षिक सर्वसाधारण सभा, दोन ऑक्टोबर मुलांची स्पर्धा, त्यांना बक्षीस आम्ही देतो. हे सर्व कार्यक्रम आम्ही नेहमी करतो आणि हे कोणाच्या माध्यमातून सर्व लोक आम्हाला देणग्या देतात, हजार पाचशे हजार पाचशे, त्याच्यातून हा आम्ही उत्सव साजरा करतो, जेवण देतो आणि त्याच्यामुळे हा कार्यक्रम होतो. काही शासनाची आम्हाला काहीही मदत नाही, पण आम्ही करतो कारण तो आनंदोत्सव भारतभर हा साजरा असतो. त्याच्यामध्ये आम्ही हा कार्यक्रम घेतो. आता आमच्याकडे संख्या आहे जवळजवळ अकरा हजार. याच्यामध्ये डॉक्टर, इंजिनियर, शिपाई, ऑल ते असे पेन्शन याच्यामधले आहेत, आरोग्य खात्यातले लोक आहेत आणि एकजुटीने आम्ही हे काम करतो. आता यानंतर आमचा याला बारामतीला कार्यक्रम आहे. बारामतीला पुरस्कार की जे जिल्ह्याला चांगलं काम करतात, राज्यातही चांगलं करतात, लोकांचे प्रश्न मांडतात, असे आमच्याकडे तीन लोक निवड केलेली आहे. त्यांना पाच जानेवारीला बारामती येथे पुरस्कार मिळणार आहे. त्यानंतर हे असे कार्यक्रम, त्यानंतर दोन ऑक्टोबर मुलांची स्पर्धा, ते विविध प्रकारचे काम राबवतो आणि ज्येष्ठ असूनही तरी उत्साहानं काम करतात दरवेळेप्रमाणे आमचे, आणि या ठिकाणी अशा प्रकारे काम करतो. धन्यवाद.
आणि मी आज रोजी महसूल डिपार्टमेंट आणि जिल्हा परिषद दोघांच्या या ठिकाणी प्रतिनिधित्व करतोय आणि सगळ्यांना दोघे डिपार्टमेंट मार्फत आणि जिल्ह्यामार्फत, जिल्हा प्रशासनामार्फत सगळ्यांना परत शुभेच्छा देतोय. आपण सगळ्यांची आमच्या प्रशासनासोबत नेहमीच भेट राहतात. तुमची संघटना आहे, खूप ऍक्टिव्ह आहे, त्यांच्यासोबत आमचा विचार विनिमय, संवाद ते नेहमी चालू राहतात. कसा रीतीने नवीन पेन्शनरांना लवकर पेन्शन भेटू शकते आणि त्याच्या कोणतीही अडीअडचण असेल ते कसा रीतीने आपण सॉल्व्ह करू शकतो, त्या संदर्भात प्रशासन ऑलरेडी तत्पर आहे. फक्त संघटनामार्फत नवीन सुझाव आले, सजेशन्स आले, त्यामध्ये कोणाचे वैयक्तिक अडचण आली की एक कन्सर्न पेन्शनर आहे त्यांच्या अशी अशी अडचण आलेली आहे, त्याच्या मार्फत आम्हाला त्या काम करण्यामध्ये इझी होतो, सोपं होतोय. आणि त्या कारणामुळे मी तुमची संघटना आणि तुमच्या संघटनामध्ये जितके बी लोक आहेत त्यांचा परत धन्यवाद व्यक्त करतो की तुम्ही आपले प्रशासनामध्ये ज्या लोकांना आतापर्यंत काम केलेलं आहे आणि प्रशासनमधून जे स्वतःच्या जे आपल्या प्रोफेशनल वर्क आहे त्यामधून रिटायर झालेलं आहे, पण आता स्वतःचा खाजगी काम आहे, पर्सनल काम आहे, वैयक्तिक काम आहे, त्यामध्ये आता पण काम करत आहे. आपली स्वतःची पारिवारिक जिम्मेदारी आहे ते आता सांभाळत आहे आणि खूप एक वेगळी चॅलेंजेस आता तुम्ही त्याच्या समोर जातोय. तो त्यामध्ये संघटनामार्फत या प्रशासनामार्फत जितका सपोर्ट होऊ शकतो, जिल्हा प्रशासनाच्या वतीने मी परत हमी देतो की आपल्याकडून आपल्याला कोणतीही अडचण येणार नाही, प्रशासन तुमच्यासोबत राहणार आहे. विशेष म्हणजे आपल्याकडे आता बऱ्यापैकी काही वेळी आजाराचा इश्यू येतो की म्हणजे या पिरियडमध्ये आपल्याला साठ नंतर ज्यावेळी आपण वय क्रॉस करतो त्याच्यानंतर आपल्या स्वतःच्या हेल्थला आपण आपल्याला फोकस करणं खूप गरजेचं आहे. तो माझी विनंती आहे, आम्ही पीएससी आणि आपल्या आर एस ला पण परत रिक्वेस्ट करतो की जितके पेन्शनर आहे त्यांची आरोग्य चाचणी विदाऊट डिले आपल्याला ताबडतोब कसा रीतीने करता येतील त्याचा आम्ही इथून या ठिकाणी निर्देश देणार आहे. आणि सोबत आपण सगळे आपण सगळे पण स्वतःची आरोग्याची चाचणी वेळेवर करावा, कारण की ऑलरेडी आपल्याकडे बऱ्यापैकी म्हणजे आपला आपल्याकडे अनुभव खूप जास्त आहे. तुम्ही पूर्ण जगाला बघितलेला आहे. ज्यावेळी मी मी नव्हतो या माझ्या माझ्यासारखे कर्मचारी नव्हते, त्यावेळी तुम्ही स्वतःच्या जिल्हा परिषद आणि कोणत्याही डिपार्टमेंटमध्ये, म्हणजे महसूल डिपार्टमेंट बघा या इतर सगळे डिपार्टमेंटमध्ये तुम्ही काम करत होते आणि त्यावेळचा चॅलेंजेस वेगळा होता, आताचे चॅलेंजेस वेगळी आहे. त्या पिरियडमध्ये तुम्ही काम करून दाखवलेला आहे, प्रशासनाला सांभाळलेला आहे, तर आमची पण जबाबदारी आहे तुम्हाला सांभाळण्याची, तुमच्या पेन्शन येण्यात कोणता उशीर नाही. और खऱ्या अर्थामध्ये माझा शेड्यूल थोडासा पॅक्ड होता, ते नेहमीच राहतोय की म्हणजे अधिकारीचा शेड्यूल स्वतःच्या सोयीप्रमाणे चालतच नाही. ऑलरेडी पंधरा दिवसाचा शेड्यूल पॅक असतो की पंधरा दिवसामध्ये आम्हाला कोणकोणती मीटिंग घ्यायचे, कोणकोणत्या ऑफिसचं काम करायचे, सगळे फिक्स असतो. आमची प्रायोरिटी राहते की आम्हाला कोणत्या कार्यक्रमामध्ये जायचे आहे, नाही जायचे. तर मला खूप आनंद झाला की मी या कार्यक्रमामध्ये आलो, तुमच्यासोबत संवाद साधला आणि खऱ्या अर्थामध्ये जवळपास दोनशे ढाईशेची संख्या मला दिसतात जे आपल्याकडे अनुभवी आहेत, त्यांच्या मार्फत आपण काम करून घेऊ शकतो. आज जर तुम्हाला वाटत असेल की मी काम संदर्भात तुम्हाला परत म्हणणार आहे, पण एक माझ्या मनाची संकल्पना होती की आपल्याला मोठे मोठे गावांमध्ये लायब्ररी चालू करवायचे, स्वाध्याय कक्ष चालू करवायचे. जवळपास आपण मोठे गावांमध्ये पन्नास ठिकाणी लायब्ररी सँक्शन केलेली आहे. तो खूपच मोठी लायब्ररी आहे, त्याची सिटिंग कॅपॅसिटी जवळपास पन्नास ते साठ आहे आणि त्यामध्ये सगळे अत्याधुनिक सोयी सुविधा आपण प्रोव्हाइड करतोय. आता त्यांना चालवण्यासाठी आपल्याला तुमची मदत लागणार आहे. म्हणजे तुम्ही तुमच्यापैकी खूप मुख्य अध्यापक आहे, कोणा कोणत्याही सेक्टरमध्ये काम केलं, तुमच्यापेक्षा अनुभवी आपल्या जिल्ह्यामध्ये कोणीच नाही आणि तुम्ही जर ते काम सांभाळलं आणि त्याचा.